नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. आणि महासिंधू जैसे ग्रीष्मवर्षी सरिसे इष्टानिष्ट तैसे जयांचा ठाई. ज्ञानेश्वरीतील अध्याय तेरा, ओवी क्रमांक सहाशे एक. देहाविषयीची अनासक्ती महंतांच्या ठिकाणी जशी असते तशीच चित्ताची समता ही देखील त्याच्या वृत्तीत पाहायला मिळते. वैराग्या इतकंच समत्वाचंही महत्त्व आहे हे ज्ञानेश्वरांना सांगायचं आहे. महंतानं मनाचा समतोल कधीही ढळू देऊ नये हा विचार स्पष्ट करण्यासाठी ज्ञानेश्वरांनी महासागरांचा दृष्टांत दिला आहे. महासागर उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात सारखेच भरलेले असतात. पाऊस पडला काय आणि न पडला काय, महासागरांच्या जलनिधीमध्ये काहीच फरक पडत नाही. महंतांची स्थिती अशीच असते. सुखाचे प्रसंग किंवा दुःखाचे प्रसंग त्यांच्या अंगावर येऊन कितीही कोसळले तरी त्यामुळे त्यांची मनं सुखी किंवा दुःखी होत नाहीत. प्रपंचामध्ये बऱ्या वाईट घटना सारख्या घडतच असतात, पण त्यामुळे महंतांची मनं विचलित होत नाहीत. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा तिन्ही वेळा येतात आणि जातात, पण सूर्य काही त्यामुळे तीन प्रकारचा होत नाही. वेळा बदलल्या तरी त्यांच्याबरोबर सूर्य काही बदलत नाही. महंतही सूर्यासारखेच अविचल असतात. प्रिय वस्तूचा लाभ झाला किंवा तिची हानी झाली तरी त्यामुळे त्यांच्या चित्ताची समता ढळत नाही. सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे आणि लाभालाभ न धरावे मना माझी, असं ज्ञानेश्वरांनी दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं होतं. सुख, दुःख, लाभ, हानी आणि यशापयश या गोष्टी समान मानण्याचा हाच विचार महंताच्या ज्ञानलक्षणाच्या निमित्तानं ज्ञानेश्वरांनी इथे पुन्हा मांडला आहे.